Hi hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आजच्या दिवशी आज आहे माझा बर्थडे आणि बघा मी काय काम करते. तर आज आम्ही मस्त चहा पित होतो, मस्त छान असं एन्जॉय करून. तर तेवढ्यात दादांना कॉल केला. तर कुठे आम्हाला माहित नाही कुठे काय बुद्धी सुचली, दादांना कॉल केला. पण दादांना काय आज दोडकेचं बी लावायला काही माणसं भेटले नाही. तर त्यांनी दोन तीन वेळा सांगितलं की तुम्ही एवढे दोन तीन जे काही बेले आहेत तेवढे लावून होतील. मग म्हटलं ठीक आहे जाऊया. आणि म्हणे बर्थडे गर्लचा हात लागल्यावर तर नक्कीच मला चांगलं मावाला मालाला चांगला भाव भेटेल वगैरे असं तसं. म्हटलं तसं काही नाही तर येतो म्हटलं आम्ही. तर आज बघा मी फर्स्ट टाइम लग्नानंतर काहीतरी काम करते आहे शेतात.
किटू बी लाव ना.
लग्नाच्या आधी थोडंसं थोडंफार कधी कधी पेरणी वगैरे करू लागायची, म्हणजे आई वडिलांच्या घरी होती तेव्हा. आणि आता मात्र फर्स्ट टाइम मी आज दोडक्याचं बी लावतो आहोत आम्ही तर सर्व सर्व मिळून. तर मी इथे मुलांना पण शिकवते तर कसं करायचं त्यांना माझ्याकडून शिकून घ्यायचंय. ते कोणाला नाही त्रास देते पण मी मागे राहावा अशी त्यांची इच्छा आहे. तर आजच्या दिवशी म्हणजेच माझ्या बर्थडेच्या दिवशी आम्ही दोघं लक्ष्मींनी मस्त शेतात हात लावलेला आहे. तर बघूया त्यांच्या शेतमालाला किती भाव मिळतो आणि जर भेटला तर तोही तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि होप सो भेटलाच पाहिजे. आणि अशी तुमच्याकडनंही आम्ही अपेक्षा करते की तुम्हीही प्रे करा की आमच्या शेतमालाला छान भाव मिळावा. आणि मुलं कुठेही जाऊ देत मात्र त्यांचा एन्जॉयमेंट ते मात्र कधी सोडत नसतात. भले ते चिखलात खेळो काही खेळो आणि त्यांना हेच खेळायला आवडतं.
पाय पुरी कशा उड्या मारतेस या.
बघा किती मजा करतात ते.
चला रे जोरात या रे, जोरात या रे, पटापट लावा म्हणजे वाटलं पाहिजे.
आणि जवळपास आम्ही साडेचार ते सात वाजेपर्यंत दोडके लावले आणि त्यानंतर घरी आलो आणि नंतर मस्त माझ्या बर्थडेचं सेलिब्रेशन केलं आणि तुम्हाला ते पुढे बघायलाच मिळणार आहे.
माझ्या बर्थडेची तयारी.
हाय.
हाय किटू.
मी फुगेते. मी फुगू का मम्मा? मी फुगू शकते?
हो मग.
मी सांगितलं होतं माझी मम्मा फुगते.
चला बेटा.
बैस.
एकदम असं लाईट दिसते.
मी आता खाल बसलो का?
Happy birthday.
आता
तुमच्या मोबाईलला फोटो
आणि एखाद लाईट वाईट लाईट अजून एखाद.
मम्मा, तुझ्या केक मध्ये गळतंय.
हा, काही नाही, जाऊ.
मी तशी केक
ते लगेच नव्हतं पेटायला पाहिजे पटकन.
काय तुम्ही लवकर पटापट औषध करा, लगेच आवडलं तुम्ही. तुम्ही आला नव्हता.
मम्मी कर पटकन.
तू पण जा ओवाळला.
नाही, मी
अरे ओवाळायला मम्माला ओवाळना.
तिथंच उभी राहा, तिथूनच ओवाळ.
काही नाही रे, जाऊ दे मध्ये तीन
नाही, तीन होऊन जातात.
असं जरी भेटू.
काय
तिथंच वळ वळ मग.
मला
आता तिथं जाऊ दे, हे पाच तीस तर वळ.
अरे बेटा, हे कॅन्डल भिजून जातील, आवर ना
वहिनी एक डिश घेऊन या.
हा.
ते एक डिशनी काय करा माहिती आहे का?
हा.
ते केक कापड ते मेन का.
हा.
हा चला, हा दादा. To you, happy birthday to you.
हे ते कॅन्डल.
कोबी काय दोडकला एक.
एक का?
मला हे पाहिजे.
अरे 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 एवढं
आंटी,
आंटीला खाऊ घालतो बाई. होय, आंटीला खाऊ घाल.
मला हे पाहिजे.
दो हे होऊन गेलंय. मधला घ्या मम्मी. हम्म.
पप्पा घेऊ.
हा घे मग.
आणीला खाऊ घाल अंशू. जा. दादा ये.
हा.
हे फक्त व्हिडिओ चालू आहे बरं का, फोटो नाही. हे मम्मी नको लय किडा असेल मग.
असं असं कर.
बरं पाहू दे फक्त, मग लाईट सगळा बंद करता होती.
असं कर.
जरा उभं राह ना.
नाही ते मस्त पाहिजे ना.
मग आला की काय झालं म्हणा.
आणि स्ट्रॉबेरी खाऊ घाल ती.
थोडं कमी खाऊ घाला रे.
तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
घ्या ना.
मी खातो.
काय खातो तू आता?
डाय ओरिजिनल वाढत.
मग.
मम्मी.
आणि आजच्या जेवणाचा मेनू होता मस्त आंबा रस आणि सार भात, भजी कुरडे असा होता. कारण स्पेशल डे होता म्हटल्यावर हे सर्व तर व्हायलाच पाहिजे. आणि मस्त आम्ही दुपारीच दोडके लावायच्या आधीच स्वयंपाक वगैरे रेडी करून गेलेलो होतो.
हस नको, जेवण कर.
पोलीस.
आंबट वाटतंय का?
नाही.
नाही ना, साखर नाही टाकणार.
हा आहे व्हिडिओ बर्थडेच्या दुसऱ्या दिवसाचा. तर आज आहे आमच्याकडे कारण तर म्हसोबाला आम्ही घेटं मारलो तर तर बरेच जण गोले वगैरे म्हणतात, तर आमच्याकडे घेटं म्हणतात. तर म्हणजेच मेंढू मेंढीचं मटण असतं. तर आज ते होतं कारण. आणि बघा, तर आजची सर्व तयारी मी आणि माझ्या सासूबाईंनी मटणाची तयारी आम्ही केलेली आहे. आणि बाकी व्हेज जो काही स्वयंपाक आहे तो स्वातीताईंनी बनवलेला आहे. तर इथे आम्ही मस्त याचं आधी फक्त शिजत टाकतोय आणि इतकं चिकट मटण होतं की काही लिमिटच नव्हतं, ते मला टाकता सुद्धा येत नव्हतं, कारण त्याच्याच अंगी भरपूर ऑइल असतं, म्हणून मग याला थोडंसं ऑइल पण कमी लागतं. आणि मी फर्स्ट टाइम इतकं जास्त वालं मटण मी बनवणार आहे. त्याच्या आधी मी जवळपास चार ते पाच किलोचं कोंबडीचं वगैरे बनवलेलं होतं, पण मटण फर्स्ट टाइम मी जवळपास आठ ते नऊ किलो असेल इतकं सर्व मटण तर ते बनवणार आहे. तर अक्षरशः चालता सुद्धा येत नव्हतं, इतकं जड लागत होतं. मग नंतर माझ्या भावाने मला थोडीशी मदत केली.
टाळात नाही डायरेक्ट ते.
हम्म.
ए दादा.
इथे अंशूला लागली खूप सारी भूक.
तू का बरं थांबलाय? का बरं थांबलाय तू?
मी थांबले.
का बरं?
मी थांबलं होतं.
तुला खायचंय का?
हा, मा मटण खायचंय.
भूक लागली का तुला?
हा.
कुठे भूक लागते तुला? भूक दाखव, कुठे भूक लागते
मटणला.
नाही.
बघू दे ना.
मटणला.
दाखव कुठे भूक लागली काय माहिती.
भूक लागली मला.
मम्मी तो निवद वेगळा ठेवा ना.
हा, याच्यातून ना.
मग
मी तेच सांगत मी तेच लावलं
ते तसं ठेव त्याला, काही ठेवून त्याला परत दुसरी केली ना. ठेव.
पाणी बाटली. मी काय सांगू, काय पाणी बाटली. मी काय
गडम आहे, गडम आहे, गडम आहे.
घे घे, त्याच्याजवळ दे ग तू.
मम्मी ते देवाला तर पोचू द्या ना.
हा, होऊ जाईल अजून. हा.
ते देवाला तर पोचू द्या.
अंशूला काही भूक कंट्रोल होत नाही आणि इथे मटण शिजायला भरपूर वेळ लागला, कारण मटणच थोडंसं उशिरा आलं होतं. जो काही खाटीक आपण आम्ही बोलवला होता तो खूप जवळपास साडे अकरा वाजता आला होता आणि मटण जवळपास आम्हाला साडेबारा पाऊणला हातात भेटलं.
शिजत आलं असेल तुम्ही.
त्यानंतर आम्ही म्हणजे पूर्ण जेवायलाच तीन वाजले. आणि इथे मग म्हटलं थोडीशी घाई करण्यासाठी मग आम्ही आधीच गॅसवर मसाला तयार करून घेतला, म्हणजे फक्त डायरेक्ट उकळी उकळीत डायरेक्ट जे काही आहे तो मसाला आपल्याला टाकता येईल. तर इथे अद्रक लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं आणि थोडंसं कांद्याचं, तर एवढंच टाकलेलं आहे. आणि तीन दिवसापूर्वीच काळा मसाला लाल मसाला बनवून आणलेला आहे. तर नवीनच मसाला आज डायरेक्ट यूज करणार आहे. थोडंसं घाबरत घाबरतच यूज करतोय, कारण खूप तिखट झाला की नाही नवीन आपल्याला तो लक्षात येत नाही. तर म्हणून मग म्हटलं आपण आधी कमी टाकूया, जर वाटलं आपल्याला तर आपण नंतर वाढवू शकतो. जर भाजी वाटली आपल्याला थो-, थोडीशी तिखट आहे तर आपण वाढवू शकतो. आणि हा जो आहे थोडासा मटणाचा वेगळा बनवला होता अजून, कारण मटणाला गरम मसाला जास्त यूज केला जातो. तर मग थोडासा आम्ही बनवून बघितला फर्स्ट टाइम, तर तो एक चमचा ऍड केलेला आहे आणि फक्त आळण घातलेला आहे, जे काही आपण डाळ दाण्याचं बनवतो तर तेवढंच घातलेलं आहे. आणि खूप सिंपल पद्धतीने ही भाजी बनवली आहे. आणि प्रोग्राम खूप मोठा नव्हता, जवळपास दहा पंधरा लोक फक्त आम्ही बोलवले होते, ते जे काही थोडेफार जवळचे होते. कारण फक्त एक कारण म्हणून द्यायचं म्हणून मग म्हटलं चला, तसं तर आम्ही घरच्या घरीच बनवणार होतो. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त आम्ही रिस्क घेतली नाही खूप लोकांना ब-, बोलवण्याची, कारण पाऊस वेगळा आणि जेवायला बसायचे हाल भरपूर होतात, म्हणून मग आम्ही एकदम थोडक्यात कार्यक्रम केला होता. तर इथे येलो जे काही सूप वगैरे आहे तर ते पीस वगैरे मस्त छान असे शिजून झालेले आहेत. आणि मग आम्ही थोडंसं काय केलं, कारण पातेलं कमी पडत होतं तर अर्धे पीस काढून घेतले आणि त्यात थोडासा मसाला पण ऍड करून घेतला. म्हणजे आपल्याला जेव्हा पीस कमी वाटले तर आपण इकडून तिकडे ऍड करू शकतो आणि शिवाय त्याला मसाला लावलेला असल्यामुळे त्याला अजून टेस्ट पण लागणार. तर असं थोडं थोडं करून पीस बाजूला करून घेतले आणि दुसऱ्या साईडला मग जे काही मसाला बनवला होता आपण कढईत तर तो ऍड करून घेतला.
टाकू का? लय नाटक पकडलं.
मी लय वरच्या वरती पकडलंय, थांबा. सरकून गेलंय.
हे ताट बीट सगळं धुवून टाक.
आता काय व्हिडिओ लगेच नाही. नाही, आम्ही फक्त ते गुंडा एक डिश दे आणि त्यांना म, तांब्या दे, म्हणजे कसं टाक. दादा कुठे आहे?
आडवा घे बरं.
वहिनी, दादा.
आडवास.
भात काढला का?
नाही ना.
बस विदे त्यांना नंतर करता येईल. चल तुला मागे का नाही चाल द्या.
नाही ना, आपला या बाबा त्या दर बाप जाय बाकरीच नाही जाय वर तिले तिने
<laughs>
लयच अवघड काम आहे. भात नंतर वाढ.
दादा
ए, ए, तुम्ही एवढं जेवू नाही.
दाजी त्यांना बोलली.
काय नाही.
काय दाजी त्यांना बोलली.
त्या पीस काय करू?
आता जेवण रेडी झालेलं आहे आणि सर्वांना मस्त ताट वाढतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.